जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या वतीनं देवघर येथे रुग्णवाहिकेचे लोकार्पण. जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान नाणीज हे नेहमीच सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर असल्याचे आपल्याला पाहायला मिळतं. त्यापैकी त्यांच्या वतीनं सर्वात मोठी सेवा केली जाते ती म्हणजे मोफत ॲम्ब्युलन्स सेवा. अशाच एका ॲम्ब्युलन्सचे आज लोकार्पण गुहागर विजापूर मार्गावरील गुहागर चिपळूण या 40 किलोमीटर अंतरासाठी करण्यात आलं आहे. सदर कार्यक्रम गुहागर तालुक्यातील देवघर येथे पार पडला.
तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा हे ब्रीद वाक्य डोळ्यासमोर ठेवून जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांनी महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतभर एकूण 53 ॲम्ब्युलन्स विविध महामार्गावर मोफत दिले आहेत. या ॲम्ब्युलन्सचा सर्व खर्च नरेंद्र महाराज संस्थान नाणीज यांच्या वतीनं करण्यात येणार आहे. सदर ॲम्ब्युलन्स लोकार्पण हे गुहागर तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जहांगीर यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याचबरोबर सदर कार्यक्रमासाठी डॉक्टर विनीता नातू, डॉक्टर संदीप जाधव, दीपक तावडे तसेच गुहागर तालुक्यातील सर्व वैद्यकीय कर्मचारी व नरेंद्र महाराज संस्थानचे सर्व पदाधिकारी व भक्तगण उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.